जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. नागभीड तालुक्यातील आकापूर येथील शेतकरी वासुदेव शेतकुरा वेटे वय अठ्ठावन्न वर्ष याला शुक्रवारी सायंकाळच्या दरम्यान शेतावर पट्टेदार वाघाने हल्ला करून ठार मारल्याने जनता भयभीत झाली आहे. तसेच रविवारच्या रात्री आकापूर गावालगत वाघाने कुत्रीवर हल्ला केल्याने कुत्री गंभीर जखमी झाली. तसेच दिवसाढवळ्या वाघाचे सावरला आकापूर मार्गावर दर्शन होत असल्यामुळे आकापूर, गंगासागर हेटी, उश्राळ मेंढा, सावरला व लखमापूर परिसरातील जनता भयभीत झाली आहे. सध्या हलक्या धानाची कटाई व जड धानासाठी शेवटची पाण्याची आवश्यकता असल्यामुळे या परिसरातील शेतकरी शेतमजुरांना शेतावर जाणे बंधनकारक असताना सुद्धा वाघाच्या दहशतीमुळे धोक्याचे ठरले जात आहे. त्यामुळे जंगलालगत असलेल्या शेतावरील धान कापणीला आले असताना महिला मजूर वर्गसुद्धा वाघाच्या दहशतीमुळे शेतावर काम करण्यास नकार देत आहे. त्यामुळे आज नरभक्षी वाघाला जेरबंद करण्यात यावे याकरिता शिवाजी चौक तळोधीबा येथून मुख्य मार्गाने वनपरिक्षेत्र कार्यालयावर मोर्चा आणून आंदोलन करण्यात आले. यावेळी नरभक्षी वाघाला तीन दिवसात जेरबंद करा, अन्यथा यापेक्षाही मोठं आंदोलन उभारण्याचे ग्रामस्थाच्या वतीने म्हटले गेले. यावेळी ग्रामस्थ, काँग्रेसचे पदाधिकारी तथा शेतकरी संघटनेच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी लक्ष्मी शहा यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी माजी जिपाध्यक्ष सतीश वारजूरकर, माजी सभापती प्रणया गड्डमवार, नागभीड काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रमोद चौधरी, आकापूर सरपंच कुणाल गहाणे, गंगासागरहेटी माजी सरपंच दिलीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य विलास लांजेवार, खुशाल मदनकर, येनोली सरपंच अमोल बावनकर, राहुल मदनकर यांची यावेळी उपस्थिती होती. या आंदोलनात महिला व शेतकरी वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मध्ये वाघाचा हैदोस आहे. शेतकऱ्याचे पिकं निघण्याची वेळ आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याची नुकसान होणार आहे. या ठिकाणी शेतकरी मजूर पाहतात, मजूर भेटत नाही, मजूर कामावर जायला तयार नाही. वाघाच्या भीतीने वातावरण फार बदल झालेला आहे. वाघामुळे जीवितहानी होत आहे, बैलाची हानी होत आहे, शेळीची हानी होत आहे. दररोज एक दोन लोक मारल्या जात आहेत. आंदोलन सात दिवसा अगोदर बीसी चौरस्ता रस्त्यावर केलं होतं, तेव्हा सांगितलं होतं की सात दिवसात आम्ही वाघाला पकडू. पंधरा दिवस झाले तरी वाघाला पकडलं नाही. काल पुन्हा वाघाने एक माणूस तिथे शिवऱ्याजवळ मारला, आकापूरला मारला. अशा पद्धतीचं काम सुरू असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटचं दुर्लक्ष वाघाकडे होत आहे. वाघ वाचवासाठी तुम्ही अनेक कोटी रुपये खर्च करता, आणि याच्या कुटुंबातला जीव जातो त्याचं त्याला माहीत राहते. याच्यामुळे शेतकऱ्याची नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, जीवितहानी मोठी होत आहे. त्याच्यामुळे तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा या दृष्टिकोनातून हा आंदोलन आम्ही या तळोधी कार्यालयावर आणलं. आणि ह्या तीन दिवसात वाघ पकडला गेला नाही तर चिमूर आणि नागभीडच्या तळोधीच्या कार्यालयावर पुन्हा याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभारण्यात येईल. धन्यवाद.
जनसेवा न्यूजकरिता राहुल रामटेके, नागभीड, चंद्रपूर.